नमस्कार गझल रसिक हो. आज 17 मार्च, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 197व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. गझल आहे, गझलेचं नाव आहे बंदर. लेखन भाषण यातच जगणे, जरूर वाटो आज अवांतर. लेखन भाषण यातच जगणे, जरूर वाटे आज अवांतर. मात्र शेवटी माझ्या मागे उरेल नक्की माझे अक्षर. मात्र शेवटी माझ्या मागे उरेल नक्की माझे अक्षर. माझी खोली माझी उंची खुपत राहते किती खोलवर. माझी खोली माझी उंची खुपत राहते किती खोलवर. जिवंत मजला बघून त्यांना आली आहे चीड अनावर. जिवंत मजला बघून त्यांना आली आहे चीड अनावर. लक्ष वेधणे भूक जाळणे आता सोपे उरले नाही. लक्ष वेधणे भूक जाळणे आता सोपे उरले कोठे. गाय म्हणाली वासरासया माझ्यासोबत तूही हंबर. लक्ष वेधणे भूक जाळणे आता सोपे उरले कोठे. गाय म्हणाली वासरासया माझ्यासोबत तूही हंबर. कैक मैफली जिंकत आलो इतिहासावर ठसवत मोहर. कैक मैफली जिंकत आलो इतिहासावर ठसली मोहर. जीवन गाणे गात राहावे भले आताशा लागे ना स्वर. कैक मैफली जिंकत आलो इतिहासावर ठसली मोहर. जीवन गाणे गात राहावे भले आताशा लागे ना स्वर. तुमची इच्छा पूर्ण व्हायची वेळ जवळही आली आहे. तुमची इच्छा पूर्ण व्हायची वेळ जवळही आली आहे. श्वास थांबतो आहे माझा वाटा पेढे बर्फी साखर. तुमची इच्छा पूर्ण व्हायची वेळ जवळही आली आहे. श्वास थांबतो आहे माझा वाटा पेढे बर्फी साखर. तहानलेला जीव म्हणाला विश्वासाची कदर करावी. तहानलेला जीव म्हणाला विश्वासाची कदर करावी. निसर्ग नेहमी ठरले आहे पाषाणाला फुटतो पाझर. तहानलेला जीव म्हणाला विश्वासाची कदर करावी. निसर्ग नियमी ठरले आहे पाषाणाला फुटतो पाझर. कोण म्हणाले काय त्याकडे लक्ष कशाला द्यावे आपण.
कोण म्हणाले काय त्याकडे लक्ष कशाला द्यावे आपण, ज्यास स्वतःचे मोल कळाले त्यास स्वतःचा असतो आदर. कोण म्हणाले काय त्याकडे कशास द्यावे लक्ष कशाला द्यावे आपण, ज्यास स्वतःचे मोल कळाले त्यास स्वतःचा असतो आदर. त्यांच्या लेखी माझी किंमत कवडी मोलच झाली होती. त्यांच्या लेखी माझी किंमत कवडी मोलच झाली होती. आज तयांना भाव मिळाया होत राहतो माझा वापर. आज तयांना भाव मिळाया होत राहतो माझा वापर. खुद्द भटांनी प्रवास केला नवे प्रवासी तयार केले. खुद्द भटांनी प्रवास केला नवे प्रवासी तयार केले. गझल विधेचा सागर झाला प्रसाद त्याचे आहे बंदर. खुद्द भटांनी प्रवास केला नवे प्रवासी तयार केले. गझल विधेचा सागर झाला प्रसाद त्याचे आहे बंदर. लेखन भाषण यातच जगणे जरूर वाटो आज अवांतर. मात्र शेवटी माझ्या मागे उरेल नक्की माझे अक्षर. मात्र शेवटी माझ्या मागे उरेल नक्की माझे अक्षर. उरेल नक्की माझे अक्षर. धन्यवाद.